गुरुनानक चौकात साकारलेल्या जिल्हा महिला व बाल सरकारी रुग्णालय तसेच जिल्हा रुग्णालय या दोन्ही रुग्णालयांचे फेब्रुवारी अखेर लोकार्पण होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सोलापुरात दिली. शनिवारी दुपारी आरोग्यमंत्री सावंत यांनी नवीन रुग्णालयात भेट दिली. बांधकामाची पाहणी केली, काही दुरुस्त्या सुचवल्या. आवश्यक उपाययोजना लवकरात लवकर करण्याच्या सूचना त्यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. मेडिकल फर्निचरची कामे युद्धपातळीवर सुरू असून नवीन भरती देखील सुरू आहे. एकोणतीस फेब्रुवारी अखेर दोन्ही रुग्णालये रुग्णसेवेत दाखल होतील, असेही त्यांनी सांगितले. रुग्णालयाचे खाजगीकरण होणार असल्याची टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी विधानसभेत केली होती. यावर स्पष्टीकरण देताना सावंत म्हणाले, दोन्ही रुग्णालयांचे कदापि खाजगीकरण होणार नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.